तर बघा काय बातमी, आचारसंहिता संपताच कंत्राटी भरती झाली सुरू. राज्य शासनास 2.5 लाखापेक्षा जास्त पदे रिक्त असून विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच शासनातील कंत्राटी भरती संदर्भातील जाहिराती प्रसिद्ध होऊ लागल्या आहेत. अमरावती जिल्हा व सत्र न्यायालयातील 5 पदासाठी 44 जणांची कंत्राटी पद्धतीने भरती करण्याची जाहिरात गुरुवारी प्रकाशित झाली आहे. यात 21 लिपिक, टंकलेखक, 1 पुस्तक बांधणीकार, 16 शिपाई, 3 पहारेकरी आणि 3 सफाई कामगार या पदाचा समावेश आहे. राज्य मार्ग परिवहन विभागाच्या यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी विभागीय कार्यालयाच्या 208 शिकाऊ उमेदवारांची भरती केली जाणार आहे. 75 motor mechanic, 30 sheet metal, 34 diesel mechanic, 30 mechanic auto electrical and electronic, 20 welder, 12 refrigeration and air conditioner repair, 2 Turner, 5 painter general या पदाचा समावेश आहे. या जाहिरातीतील प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना सामावून घेण्याबाबत विचार केला जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.